Venkatesh Paradise, Pune.
Amenities: club house, स्वतंत्र parking,
party lawn, children's play area, lift.
solar system, आमचा पत्ता: सर्वे नंबर 2, हिस्सा number 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune.
Venkatesh Little Heart, Saswad.
Amenities:
स्वतंत्र पार्किंग, लिफ्ट.
सोलर सिस्टीम, आमचा पत्ता: सर्वे नंबर 4/20, स्वामी समर्थ मंदिर समोर, सासवड, पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. श्री क्षेत्र जेजुरी येथील खंडोबागड पायरी मार्गावरील भेसळीचा पेढा व खवा तसेच अनेक वर्षापासून कुलदैवत खंडेरायाच्या जेजुरी नगरीमध्ये भेसळयुक्त व अपायकारक भंडारा भाविक भक्तांना विकण्यात येत असून याचा महाराष्ट्रातील अनेक भाविकांना, भक्तांना त्रास होत आहे. याच्यावर योग्य ती कारवाई करावी यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ पुरंदरचे अध्यक्ष पंकज धिवार यांनी पुरंदरचे तहसीलदार विक्रम रजपूत यांना निवेदन देऊन कारवाई करावी यासाठी निवेदन दिले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय भीम. मी पंकज धिवार, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष. महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून जेजुरीचा खंडोबा सगळीकडं प्रसिद्ध आहे. या मल्हार नगरीत अनेक वर्षापासून कुलधर्म असेल, कुळाचार असेल किंवा नवविवाहित दाम्पत्य असेल, ह्यांचे विधी करण्यासाठी भंडाऱ्याची आवश्यकता असते. आणि हा भंडारा म्हणजे काय असतो, तर ते हळदच असते. परंतु अलीकडच्या काळामध्ये बहुतांशी व्यापारी हे या भंडाऱ्यामध्ये मिश्रण करत आहेत, भेसळ करत आहेत. आणि ही भेसळ केल्यामुळं जे लोक मल्हार भक्त आहेत ते सातत्यानं कपाळाला हा भंडारा लावतात किंवा आनंदोत्सव म्हणून भंडारा उधळतात, तर त्याचा मानवी शरीरावर दूरगामी परिणाम होत असतोय. भंडारा आणि खोबरं हे मिक्स करून विक्रेते विकतात, त्यावेळेस तो काही अंश तो खोबऱ्याला लागलेला असतो, ते खोबरं खाल्लं जातं. त्यामुळं या भंडाऱ्याचा त्वचेवर तर गंभीर परिणाम होतोच, पण त्याचबरोबर आतील आतडे सुद्धा खराब होण्याची शक्यता आहे. आणि हे सगळं असताना देखील प्रशासन याच्यावर कुठलीच कारवाई करत नाही असं दिसतंय.
म्हणजे महाराष्ट्राचे कुलदैवत म्हणून असणाऱ्या जेजुरी नगरीमध्ये खऱ्या अर्थानं भेसळीचं साम्राज्य झालंय की काय, असं सर्वसामान्यांना प्रश्न भेडसावतोय. तर याबाबत प्रशासनानं तात्काळ दखल घ्यावी. त्याचबरोबर मल्हार भक्त प्रसाद म्हणून हल्ली अलीकडे पेढ्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात विक्री होते या जेजुरी नगरीमध्ये. हे पेढे विक्रेते छोटे छोटे बरेचसे लोक आहेत, परंतु या पेढ्यांच्या मुख्य व्यापारी जो आहे तो तिथेतीलच आहे, राहुल बयास नावाचा, तो या सगळ्यांचा पुरवठादार आहे. या पेढ्याची जर अन्न औषध प्रशासनाने तपासणी केली तर या पेढ्यामध्ये खव्याचं प्रमाण काय आहे आणि बाकीचं प्रमाण काय आहे हे लगेच लक्षात येईल. म्हणजे हा पेढा मानवी आरोग्यास किती घातक आहे हे सुद्धा लगेच लक्षात येईल. मग असं असताना प्रशासनाला प्रत्येक वेळी कुठल्या तरी सामाजिक कार्यकर्त्याने असेल किंवा अन्य कोणीतरी तक्रार केल्याशिवाय जाग येत नाही असं दिसतंय. तर यासाठी पुरंदरच्या तहसीलदार विक्रमसिंह राजपूत यांना मी निवेदनाद्वारे सूचित केलेलं आहे की या ठिकाणी आपण मल्हार देवस्थान ट्रस्टवर विश्वस्त आहात आणि या तालुक्याचे तालुका दंडाधिकारी पण आहात, तर आपण यामध्ये स्पष्टपणे भूमिका घेऊन भेसळ करणारे जे विक्रेते आहेत, म्हणजे भंडाऱ्याबद्दल भेसळ करणारे असतील किंवा पेढ्यामध्ये भेसळ करणारे असतील, यांच्यावर तात्काळ कारवाई करावी. अन्यथा आम्हाला आमच्या पद्धतीने भूमिका घ्यावी लागेल, कारण हा मानवी आरोग्यास धोकादायक असा परिणाम होऊ शकतो.